नमस्कार, मी सौमित्र घोटीकर. आपली एखाद वेळेस सॅटर्डे क्लबच्या एखाद्या मीटिंगमध्ये भेट झाली असेल किंवा कुठे इतर ठिकाणी आपली भेट झाली असेल ही शक्यता आहे. मी सॅटर्डे क्लबचा एक मेंबर आहे आणि शिवाय माझा व्यवसाय असा आहे की कन्व्हर्जन फोकस्ड डिजिटल मार्केटिंग असा व्यवसाय आहे. मी सुमारे दोन हजार पाचपासून या व्यवसायात आहे आणि माझ्या लक्षात आलं आहे की सर्व जे काही आपण डिजिटल मार्केटिंग करतो, छोटे व्यावसायिक खास करून, ते जर परिणामकारक व्हायचं असेल तर काही मूलभूत गोष्टींची आवश्यकता आहे. अगदी नेटवर्किंग करत असू तरीसुद्धा, इतर ठिकाणी आपण एफर्ट्स करत असू तरीसुद्धा, कारण आपल्याला लोकं ओळखत नसतात. त्यामुळे ऑनलाईन माध्यम हे असं आहे की आपल्या व्यवसायाची लोकांना ओळख करून देणे, ह्याच्याकरता हे जर माध्यम आपण वापरात आणलं तर आपल्याला अतिशय फायद्याची गोष्ट ठरेल. तर मी एक सोपे दहा प्रश्न फक्त तयार केलेले आहेत आणि त्या दहा प्रश्नांची तुम्हाला बऱ्यापैकी सर्व प्रश्नांची होय नाही स्वरूपातच तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत. तर ते एक्सप्लेन तुम्हाला समजावून सांगा म्हणून हा व्हिडिओचा खटाटोप आहे. मी तुम्हाला एक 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 करत खालती एक्सप्लेन करून सांगतो. तर म्हटलं तसं होय नाही स्वरूपात तुम्हाला उत्तरं द्यायची, जेमतेम पाच मिनटं लागतील याला. खरी खरी जितकी उत्तरं द्याल, हा काय कुठला तपास नाही आहे किंवा काही नाही, इंटेलिजन्स नाही आहे. तर तुम्ही जितकी व्यवस्थित उत्तरं द्याल तितका मला नक्कीच फायदा होईल आणि मी तुम्हाला अगदी निपक्षपातीपणे तुम्हाला सांगायला मदत करेन. ह्याच्यातनं कुठलीही विक्री करण्याचा असा हेतू नाही आहे की सेकंड लेवलला जाऊन विक्री करणार. याच्यातनं तुमचा जो डेटा आहे तो मी कुठेही वापरत नाही, मी कोणालाही शेअर करत नाही, कोणालाही कोणी मागितलं तरी देतसुद्धा नाही. हा अगदी तुम्हाला त्याच्यातनं मदत करून त्याच्यातनं एक रूपांतरण मिळावं, कन्व्हर्जन मिळावं याच्याकरता आपण पूर्णपणे अंमलात आणलेला हा प्रयत्न आहे की माझा व्यवसाय तुम्हाला कळायला मदत व्हावी आणि तुमच्या व्यवसायात जर मला काय मदत करता आली तर तो नेक्स्ट लेवलला न्यायचा फक्त त्याच्यातनं विचार आहे, बाकी काहीच नाही आहे. तर तुमची माहिती भरून झाली की तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. मी जर तुमच्या लिस्टमध्ये असेल तर उत्तमच, नसेल तर तुम्ही सेव्ह करून घ्या. सौमित्र घोटीकर हे माझं नाव आहे. सॅटर्डे क्लबचे आपण मेंबर असाल तर मी पर्वती चॅप्टरचा सदस्य आहे. तर झाला की तुम्हाला नंबर मी म्हटलेला आहे की nine eight five zero double nine seven double one zero या नंबरवरती आपण एक मेसेज पाठवा, म्हणजे तो माझ्याकडे येऊन जाईल, मी सेव्ह करून टाकेन. नंतर एक कॉल घेऊन तुम्हाला इच्छा वाटली तर मी कॉल घेऊन आपण हे करू शकतो, तुम्हाला मी व्यवस्थित सांगू शकेन काय पावलं उचलायला पाहिजे. पण कॉल घ्यायचीच आवश्यकता अशातला भाग नाही. मी तुम्हाला त्यातनं माझं जे रेटिंग आहे ते तुम्हाला पाठवून देईन जरूर, की मला काय वाटतं आहे की काय प्रकारचं तुमचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जरूर परत माझ्याशी संपर्क साधू शकताय. ह्यात तुमचं नाव टाकायचं आहे पहिल्या प्रश्नात, सॅटर्डे क्लब सदस्य असाल तर हो असं म्हणा, चॅप्टरचं नाव टाकलं तर उत्तम, नसेल तर नाही असं म्हणू शकता. व्यवसायाचं स्वरूप आणि कंपनी असल्यास त्याचं नाव, हे याची गरज आहे. कारण हे सांगितलं तर तुमच्या व्यवसायाला, आता उदाहरणार्थ काही काही व्यवसायांना लिंक्डइन इतकं लागू होत नाही, परंतु काही काही व्यवसायांना लिंक्डइन खूप लागू होतं, किंवा काही काही व्यवसायांना गुगल माय बिझनेस आहे किंवा गुगल बिझनेस प्रोफाईल हे लागू होतं किंवा लागू होत नाही. तर त्यानुसार मी तुमचं तुम्हाला रेटिंग करून सांगता येईल की याची तुम्हाला कितपत गरज आहे खरोखर. हां, तिसरं, व्हॉट्सॲप तुमचा नंबर तुम्ही मला जरूर सांगा, त्याच्यावर पाठवा. मी नक्की तुम्हाला सांगतो की स्पॅम होणार नाही, इतर कोणालाही तुमच्या संमतीशिवाय नंबर देणार नाही, आम्ही वापरतच नाहीच. आणि तुम्हाला त्याच्यात नाही वाटला तर तुम्ही नाही असं चॉईस करू शकता. फक्त नंतर हा पाठवायचा कुठे तुम्हाला रिपोर्ट, हा एक तुम्ही काहीतरी मेन्शन करा खालती. तुम्ही ते शॉर्ट आन्सर टेक्स्ट म्हटलं आहे मी याच्यात, तुम्ही त्याच्यात मेन्शन करा की व्हॉट्सॲप नसेल तर ईमेल करायचा बाबा, तर मी तुम्हाला ईमेल करू शकतो हे उत्तर नक्कीच. आपल्या व्यवसायाची वेबसाईट आहे का नाही हे हे महत्त्वाचं थोडंसं आहे, होय का नाही. आणि याच्यात मी म्हटलं आहे की सध्या कार्यरत आहे का नाही हे महत्त्वाचं आहे. पूर्वी होती माझी वेबसाईट आणि मी डोमेन घेऊन ठेवला आहे आणि मी करून ठेवली आहे. तुम्ही कार्यरत आणखीन थोडक्यात त्याला महत्त्व देऊन तुम्ही ते तुम्ही तयार केलेले आहे की नाही, तुम्हाला त्याचं महत्त्व पटावं याच्याकरता ते आहे. परत मी तेच सांगतो की काही काही व्यवसायांना त्यांना जर वाटत नसेल व्यावसायिकांना तर त्याची गरज नसते, परंतु वेबसाईट हा एक आपलं स्थिर घर असल्यासारखं आहे. जसं अनेक लोकांचं मुंबई पुण्यामध्ये घरं असतात आणि प्रत्यक्ष त्यांचं गावाकडे जमीन जुमला आणि घर मोठं असतं, ते जसं अभिमानानं सांगतात की आमच्या गावाला आमचं घर आहे, तसं हे तुमचं वेबसाईटचं आहे. तुमचं वेबसाईटवरून तुमच्याशी व्यवसाय करायचा का नाही फायनली हे लोकं तपासू शकतात. आपल्या मागे होणारी कृती असते, आपल्याला तसं डायरेक्ट माहिती नसतं, पण हे जरूर तुम्ही याच्यावरती विचार करायला हवा. तर मोकळेपणे सांगा आहे की नाही. पुन्हा तेच सांगतो की तुम्ही माझ्या आमच्याकडनंच वेबसाईट करून गेला पाहिजे असा काही अट्टहास नाही, पण ही आहे की नाही ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लिंक्डइनचं प्रोफाईल तुमचं कार्यरत आहे की नाही ते तुम्ही सांगा. कधी कधी असं असतं की खूप वर्षांपूर्वी लिंक्डइनचं प्रोफाईल केलेलं असतं, तर हा अगदी पहिल्या प्राथमिक स्वरूपातलं हे तुम्हाला मी विचारत असल्यामुळे खूप तुम्ही ॲक्टिव्ह नसला तरी चालू शकताय, परंतु तुम्हाला आठवून ते आहे की नाही एवढं तरी सांगा. आठवत असेल तर तुम्ही त्याच्यात येस म्हणा, म्हणजे मग सापडलं तुम्हाला तर त्याचं फक्त उत्तर द्या. आत्ता लगेच लिंक्डइन प्रोफाईल कुठला आहे ते टाकायची गरज नाही, तो आपण दुसऱ्या लेवलला दुसऱ्या लेवलला आपण हा सर्च ठेवू शकतो आपल्याला वाटलं तर. गुगल बिझनेस प्रोफाईल आहे की नाही, सेम अशीच गोष्ट आहे. व्यवसायाकरता तुमचा जर व्यवसाय, अनेक लोकं सांगतात की माझं जस्ट डायलवरती आहे किंवा माझं इंडिया मार्टवरती आहे. इंडिया मार्ट, जस्ट डायल हे सेकंडरी सर्च आहेत, हे लक्षात ठेवा.
पहिला सर्च तुमचा जर प्रॉडक्ट असेल एखादा तर त्याच्याकरता तुमचा लोकल व्यवसाय हायपर लोकल असेल, बहुतेक वेळा नेटवर्किंगमध्ये हायपर लोकल व्यवसाय खूप असतात, तर तुमचा जर हायपर लोकल व्यवसाय असेल तर हा व्यवसाय तुमचं प्रोफाईल तुमचं करून ते छान कार्यरत असणं खूप आवश्यक आहे. पण निदान आहे तरी का हे तरी तुम्ही त्यात बघून घ्या. हां, हे खूप इम्पॉर्टंट आहे. हीच गोष्ट पुढची सोशल मीडिया प्रोफाईलची. सोशल मीडिया प्रोफाईल्स म्हणजे चव्हाटा असतो, आपल्या व्यवसायाकरता गप्पा मारणे मारलं गेलेलं ठिकाण असं तुम्ही याचा विचार करू शकता. तुमच्या व्यवसायाच्या हिशोबाने कुठलं जे असेल ते तुम्ही असेल ते असेल, काही प्रश्न नाही त्याच्याबद्दल. यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल आणि काही नाही तर तुमचं लिंक्डइनचं जर अकाउंट ॲक्टिव्ह असेल तर त्याच्यावर सुद्धा ते पण सोशल मीडिया प्रोफाईलच आहे, वेगळ्या प्रकारचे व्यवसाय करत आहे. तर आहे की नाही फक्त याच्यात आपल्याला अपेक्षित उत्तर आहे. बिझनेस नेटवर्किंग क्लबचे सभासद सभासदत्व तुमच्याकडे असेल तर तुम्ही जरूर मेन्शन करा. Saturday club, B N I किंवा कुठलाही कुठलंही असेल तरी तुम्ही सांगू शकता. असायलाच हवं का नाही हे आपण त्या तुमच्या व्यवसायाचं स्वरूप बघून ठरवूया. साधारणपणे हे ॲडिशनल तुम्हाला फायदा होतो की तुम्ही जर लोकल काम करत असाल तर तो तुम्हाला ऑनलाईन कन्व्हर्जनला म्हणजे जेव्हा लोकं आपल्याला ओळखत असतात, नेटवर्किंगचा फायदा हाच आहे की आपल्या लोकं ओळखत असतात आणि त्यामुळे आपल्या कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी वजन प्राप्त होतं. आपल्या एका ठिकाणी लीड मिळाला असेल तर आपल्याला विचारतात की बाबा अमुक ठिकाणी माझ्याकडे लीड येतो आहे तर माहिती आहे का काही, तर नेटवर्किंगने नक्कीच खूप फायदे होतात वेगळ्या प्रकारचे. पुढचा प्रश्न आहे की लीड्स करता तुम्ही दुसऱ्या पातळीवरचे प्रयत्न करताय का? म्हणजे काय की लोकं भेटतात आपल्याला आणि भेटल्यानंतर आपण त्यांच्याकडे कार्ड आपलं देत असतो, त्यांच्याकडून कार्ड घेतो, त्यांच्याकडून कार्ड घेऊन सेव्ह करतो, त्यांना आपलं पाठवतो काहीतरी प्रोफाईल. हे आवर्जून करता का हे जाणं गरजेची गोष्ट आहे आणि वेळेत जाणं गरजेची गोष्ट आहे की जे जे लोकं नेटवर्किंगमध्ये भेटले किंवा आपला एक्झिबिशनला भेटले लोकं तर त्यांना आपलं काही डिटेल गेले का. मी असं नाही म्हणत की प्रत्येकालाच तुम्ही पाठवायला पाहिजे. आणि यालाशीच निगडीत आपला पुढचा प्रश्न आहे की लीड क्वालिफिकेशन करतोय का आपण? <clears throat> सरसकट डेटाबेस घेतला आणि त्यांना पाठवून दिलं हे पण तितकं परिणामकारक ठरतं असं नाही आहे. तर तुम्ही माझ्यासारखेच एक छोटे व्यावसायिक असाल, कमी लोकांच्या बरोबर काम करत असाल, कमी तुमचा स्टाफ असतील, पाच एक पाच ते दहा म्हणणारच नाही मी, सेल्समध्ये आपल्याकडे साधारणपणे कोणी नसतं, एका दुसरे लोकं असतात आपल्याकडे. तर अशा केसमध्ये तुम्ही क्वालिफिकेशन लीडचं करायलाच हवं, म्हणजे हळूहळू काम कमी होऊ शकतं, तुमचं काम भरमसाठपणे वाढण्याची गरज नाही. तर हा तो प्रश्न आहे, लीड क्वालिफिकेशन करता की नाही, आवर्जून करणं महत्त्वाचं आहे. आता पुढचा प्रश्न तोच आला की लीड फॉलोअप जे तुम्हाला आवश्यक वाटतात ते लीड्स तुमचे आहेत ते ज्या अनावश्यक वाटतात त्यांना न करणे हे योग्य आहे, आवश्यक वाटतात त्यांना आवर्जून करणे. आणि त्याच्यामध्ये कधी कधी तुम्हाला हॉटसुद्धा लीड्स मिळू शकतात की तुमची डायरेक्ट तुमच्या व्यवसायाच्या संदर्भात त्यांनी एखादं विचारणा केली आहे की उदाहरणार्थ तुमचं केटरिंग सर्व्हिस आहे, तर आम्हाला केटरिंगचं अमुक अमुक लागतं, नेहमी लागत असतं, आमच्याकडे इव्हेंट असतात, तुम्ही द्याल का? तर केटरर असाल तर हे तुमच्यासाठी कदाचित हॉट इन्क्वायरी असू शकते. एखादं तुम्हाला केटरचं उदा उदाहरण घेतलं तर एखादा इव्हेंटचा माणूस तुम्हाला भेटला एखाद्या नेटवर्किंग क्लबला आणि त्यांनी सांगितलं की आत्ता नाही पण मला कधीतरी लागेल बरं का, तर त्यांना आवर्जून संपर्कात राहणे, त्यांच्या त्यांना काहीतरी आवर्जून आपली काहीतरी सिस्टमनी पाठवत राहणे, हे तुम्ही करत असाल चांगल्या पद्धतीने तर तुम्ही याच्यात मेन्शन करा. पद्धत तुमची कशी का असे ना, मी आत्ता काय असं म्हणत नाही की सी आर एमच पाहिजे. सी आर एम म्हणजे काय, तर कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंटची एक पद्धतची पद्धतशीर सिस्टम, ज्याने तुमचा ताण कमी होतो, तुम्हाला लक्षात ठेवायला लागत नाही, तुम्हाला मोबाईलवरती पटकन कळतं की आज कुठल्या कॉन्टॅक्ट करायचे आहेत आणि किती याच्यावर डेटा पण वाचतो तो सी आर एमवरती की कन्वर्ट किती झाले बाबा, मला किती ऑर्डर मिळाले आहेत, हे पण नक्की तुम्हाला कळू शकतं. तर माझं म्हणणं की अगदी सी आर एमच असायला पाहिजे असं नाही आहे सध्या, असली तर उत्तमच, मी तुम्हाला नक्की सुचवेन त्याच्याकरता. कॅलेंडर तुम्ही वापरत असाल तर कॅलेंडरवरून तुम्ही आवर्जून जर कॉन्टॅक्ट करत असाल कोणाला, तेही सांगण्याची गरज आहे की घटना लिहून ठेवताय, त्या दिवशी मार्क करताय, हां, असंही असू शकतं. एक्सेल शीट्स खूप लोकं वापरत असतात. जे जे लोक एक्सेल शीट वापरत आहेत त्यांनी पण जरूर सांगावं. एक्सेल शीट्स वापरत असाल तर त्याच्याकरता त्याच्याऐवजी सी आर एम नक्की सुचवू शकतो, किंवा अगदी साधी सिस्टम डायरी आहे किंवा diary plus Excel plus calendar अशी तुमची स्वतःची काहीही जरी पद्धत असेल तरीही तुम्ही मला हे आवर्जून सांगू शकताय की या पद्धतीने करतोय, मी तुम्हाला नक्की सुचवेन त्यातनं की काय आपल्याला करता येईल म्हणून. कृतींचं मोजमाप ठेवता का? आता कृतींचं मोजमाप याचा अर्थ असा आहे की आपल्याला जर आवश्यक परिणाम साधायचा असेल कुठल्याही बाबतीत तर त्याच्याकरता आधी आपल्याला काहीतरी ठरवून करायला लागतं की अगदी साधं उदाहरण घ्यायचं झालं तर अगदी व्यायामाचं घेतलं आपण की अमुक वजन कमी करायचं आहे किंवा डाएट पाळायचं आहे, तर मला आवर्जून काही गोष्टी टाळायला लागतात, काही गोष्टी मला पाळायला लागतात, तर त्याचं मोजमाप ठेवायला लागतं. तर व्यवसायात आणखीन एक सेल्समध्ये पण हाच अगदी कन्सेप्ट लागू होतो की आपण हे पाळतोय का, आपण हे आवर्जून करतोय का. तर तुम्ही ठेवत असाल, तुमची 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 पद्धत असेल काय असेल ती, तर ती सांगा की हो मी करतो हे. हां, एकदाच ठेवून उपयोग नाही की परत परत करतो का, कायमस्वरूपी एक सातत्य एक सवय म्हणून करताय का, हा याच्यात जास्ती महत्त्वाची गोष्ट आहे. तर करत असाल तर जरूर सांगा येस करतो किंवा करते, नसाल करत तर सांगा मोकळेपणे की नाही करत आहे. पुढचा प्रश्न तोच आहे की एकूण विक्रीवाढीचा ट्रॅक ठेवता का, किती झाली विक्री, दर तीन महिन्याला किती वाढली, दर महिन्याला. याच्यातनं जास्ती परिणाम साधायचा असा की एक वर्षाच्या अखेरीला तुम्हाला कळायला हवं की ह्या गेल्या वर्षभरात मी इतकं हे काम केलं होतं आणि त्यातनं मला हे इतकं मिळालं किंवा एवढा मी टाईम इन्व्हेस्ट केला त्याच्यामध्ये. नेटवर्किंगचं उदाहरण घेऊ आपण की नेटवर्किंग करतो आहे किंवा करते आहे मी आणि माझं होतच नाही आहे पुढे काही, तर कुठल्या नेटवर्कमध्ये मी जायला पाहिजे किंवा काय त्यातलं वाढवायला पाहिजे. सॅटर्डे क्लबसारखं जर नेटवर्क असेल तर तुम्ही जर तो विचार केला तर सॅटर्डे क्लबमध्ये क्रॉस चॅप्टर ही खूप सा चांगली संकल्पना आहे. तर मी माझ्याच चॅप्टरला येत राहिले किंवा येत राहिलो आणि जर व्यवसाय मिळत नसेल तर मला क्रॉस चॅप्टर जाऊन बघायला पाहिजेत, सभासद मिळतात का माझ्या माझ्या लायकीचे नाही म्हणते मी, चांगला शब्द नाही लायकी हा, पण मला सुटेबल किंवा मला समर्पक असे कन संपर्क मिळतात की नाही हे मला स्वतःला निवडायला पाहिजे. तर याच्याकरता एक त्याचं ट्रॅक फॉलोअप ठेवायला पाहिजे. तर तो मी ठेवतो आहे का किंवा ठेवते आहे का, हां, याचा अगदी व्यवस्थित तुम्ही याचा रेकॉर्ड पाहिजे आणि त्यातनं विक्री वाढते आहे का, परिणाम तुम्हाला साधतो आहे का, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये काहीतरी बदल करता येईल. नाहीतर कायमच नुसते कष्ट होत राहतील आणि खूप दमल्याचं तुम्हाला अनुभव येईल. तर असं होऊ नये म्हणून आणि तुमचा जर व्यवसाय उत्तरोत्तर वाढत जावा याच्याकरता हे सगळा हा सगळा खटाटोप आहे. सरते शेवटी माझ्याबद्दल की मी एक conversion focus digital marketing consultant आहे. दोन हजार पाचपासून मी हे काम करतो. आधी मी स्वतःचा व्यवसाय पूर्णपणे, मी इंजिनिअरिंग व्यवसाय होता आहे माझा अजूनही, तर तो मी करण्याच्या याच्यात मी जे जे काय केलं त्यातनं मी अनेक संस्थांच्याबरोबर काम करत गेलो. मी दोन हजार पाचपासनं काम करतो आहे. मी स्वतः एक Mentor म्हणून कार्यरत आहे. तुम्हाला याच्यात जर शिस्तबद्ध वाढ पुढे हवी असेल तर मी तुम्हाला हे करायला अगदी शिस्तबद्ध नंतर मदत करेन. हा माझा प्रोफाईल आहे, पण त्याची पहिली पायरी ही आहे. हे जर तुम्ही करत असाल, त्याच्यातनं जर तुम्हाला मी गुणांकन पाठवलं आणि तुम्हाला जर ते चांगलं वाटलं तर तुम्ही मला जरूर संपर्क करू शकता. धन्यवाद.